हिंगोली येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी राजमाता जिजाऊ वेशभूषेतील मुलींनी व उपस्थितांनी राजमाता जिजाऊ यांच्या जीवन चरित्रावर प्रकाश टाकला. शुक्रवार दिनांक बारा जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्यास व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शांताबाई मुंजाजी दराडे माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी शिवम बोचरे, अंकिता लोधे यांनी राजमाता जिजाऊ यांच्या जीवन चरित्रावर प्रकाश टाकला. जिजाऊ कराळे या विद्यार्थिनीने राजमाता जिजाऊ बोलते या भूमिकेत जिजाऊंच्या जीवनचरित्रावर नाट्यछटा सादर केली. मुख्याध्यापक डॉक्टर प्रकाश अंभोरे यांचे त्यांना मार्गदर्शन मिळाले. प्राध्यापक सुधाकर इंगोले यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. जयंती उत्सवाला छत्रपती शिवाजी महाराज पूर्णाकृती पुतळा समितीचे अध्यक्ष माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, माजी खासदार ॲडव्होकेट शिवाजी माने, माजी आमदार गजानन घुगे, समिती सचिव त्र्यंबक लोंढे, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, कल्याण देशमुख, विक्रम जावळे, प्राध्यापक सुधाकर इंगोले, कांताताई कल्याणकर, सुनीताताई मुळे, जयाताई पवार, मालतीताई कोरडे, संगीताताई वायचाळ, शिवाजीराव पवार, मनीष अखरे, माधव कोरडे, अमोल देशमुख, राजकुमार वायचाळ, गजानन पाटील, ॲडव्होकेट दिलीप भाकरे, नामदेव कोरडे, श्रीकांत पाटील, मदन शेळके, पुंजारामजी जाधव यांच्यासह अखिल भारतीय मराठा महासंघ, मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीचे पदाधिकारी, नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.